ज्यांचे क्लास झालेले आहेत त्यांना हे पायपिंग करायचं माहिती असते किंवा अशी नॉट करायची माहिती असते, पण ज्यांचे क्लास झालेले नसते त्यांना माहिती नसते. माझा काही क्लास झालेला नाही इतक्या वर्षात, आज पहिल्यांदा मला ही ट्रिक सापडलेली आहे. काय केलेलं आहे मी, ह्याच्यात लेस घातलेली आहे, लेस घालून साईडनं हे मारलेले आहे शिलाई. आता हे ह्याच्यातून असं हे काढणार आहे बाहेर, आणि हळूहळू असं काढायचं आपलं हे इकडून. ज्यांना क्लास झालेला असतो शिवण क्लास त्यांना हे सगळं ट्रिक शिकवलेलं जातात. पण आपण घरातच सगळं शिकलेलो असलं की जर प्रॉब्लेम येतो सगळ्याला. असं हळूहळू करायचं, त्यामुळे गडबड करायची नाही जास्त. असं हळूहळू करायचं सगळं व्यवस्थित. ही इकडची लेस पण बाहेर निघाली, सगळं झालं, ही पाईप पण व्यवस्थित तयार झाली.